मालवण शहरात सोमवार पेठेतल्या मारुती मंदिरात सार्वजनिक गणपतीचा उत्सव 41 दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पण यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा उत्सव 25 दिवस साजरा करून मारुती मंदिरच्या मानाच्या बाप्पाला निरोप देण्यात आला. पाहूया त्या विसर्जन सोहळ्याची काही क्षणचित्रे.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. Civil engineer Nilesh Ghadi. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
मालवण शहरातील बाजारपेठेतील मारुती मंदिर हे मालवणवासियांसाठी एक आस्थेचे स्थान. 1888 साली पारकर कुटुंबियांनी मालवण सोमवारपेठ येथे मारुती मंदिराची घुमटी बांधली. या ठिकाणी नंतर सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्यास सुरुवातही झाली. पहिल्या वर्षी म्हणजेच 1888 साली गणपती बाप्पांची स्थापना ही 51 दिवसांसाठी करण्यात आली होती. कोरोना काळ सुरू होण्यापूर्वी या मारुती मंदिरात भजने, दशावतारी नाट्यप्रयोग, कीर्तन आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे रेलचेल असायचे. परंतु गेली 2 वर्षे हे कोरोनाच्या महामारीमुळे शक्य झालेले नाही. मारुती मंदिर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ मालवण हे उत्साहाने हा उत्सव साजरा करत आलेले आहे. यामध्ये मालवण व्यापारी वर्ग आणि लोकप्रतिनिधी या सर्वांच्या सहकार्याने गणपती बाप्पांची मनोभावे सेवा केली जाते. यंदाच्या विसर्जन सोहळ्याला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या आणि येताना ही जी महामारी आहे त्याचा संपूर्ण विनाश करून या, असे साकडे भाविक भक्तांनी बाप्पांकडे घातले. गेली 133 वर्षे आपली भक्तीची परंपरा राखत आलेल्या या बाप्पाला मालवणवासियांनी ढोल ताशांच्या गजरात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 41 ऐवजी 25 दिवसांनी यंदा निरोप दिला आहे.
Vaibhav Mangaonkar, Aapli Sindhunagari news, Malvan.